नांदेड जिल्ह्यातील सर्व विधानसभेच्या जागा ह्या महायुती कशी जिंकेल याची तयारी करा. माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर. मुदखेड येथे दिनांक बारा जून रोजी नांदेड लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने वीरशैव गवळी समाज सभागृह मुदखेड येथे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत महायुतीचे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक यांच्याशी आभार बैठकीच्या माध्यमातून उपस्थितांशी स्नेहपूर्वक संवाद साधण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, राजे खंडेराय, गोविंदराव शिंदे नागिलीकर, प्रवीण गायकवाड, सुहास पाटील डोंगरगावकर, दिगंबर टिपरसे, नारायणप्पा कोत्तावार, गांधी पवार, निलेश देशमुख, बाबुराव पुजरवाड, गणेशराव शिंदे, बालाजी खटिंग यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना प्रतापराव पाटील चिखलीकर म्हणाले, भोकरसह नांदेड जिल्ह्यातील सर्व विधानसभेच्या जागा ह्या महायुती कशी जिंकेल याची तयारी करा. ही बैठक माझ्या आभाराची समजा की विधानसभेच्या तयारीची बैठक समजा, काही अडचण नाही. या पराभवाचा बदला म्हणून नांदेड जिल्ह्यातील महायुतीच्या विधानसभेच्या नऊच्या नऊ जागा या अशोक चव्हाण यांच्या नेतृत्व निवडून आणण्याचे आहे, असे आवाहन देखील माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी कार्यकर्त्यांना केले. त्याचबरोबर महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, मतदारांचे तसेच सर्व जिवलग सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी भाजपा जिल्हा सचिव भगवान पानेवार, संजय सोनटक्के, सुदाम खानसोळे, पुरुषोत्तम चांडक, गोविंद गोपनपल्ले, माधव कदम, उत्तम चव्हाण, संजय आऊलवार, किशोर पारवेकर, कानोबा बिस्मिल्ले, खंडेराव वडे, प्रकाश बलफेवाड, प्रभाकर पांचाळ, कालिदास जंगिलवाड, अमोल अडकिने, प्रवीण काचावार, गोविंद गुडुंबवार, राजू बारतोंडे, जयश्री देशमुख, दिलीप देशमुख, दीपाली गोडसे, मनोज कमटे, सतीश मुंगल, गजानन कमळे, संतोष सावंत, चंद्रकांत येंगुर्ले, तुकाराम मनोरे आदी भाजपा कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि महायुतीने मला उमेदवारी दिली होती आणि दुर्दैवाने त्या ठिकाणी पराभव झाला आणि पराभवानं खचून न जाता पक्षासाठी, माझ्यासाठी ज्यांनी ज्यांनी काम केलं त्या सर्वांचे जाहीर आभार मानण्यासाठी मी मुदखेडला आलो. येताना महायुतीमधील सर्व घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना देखील सोबत घेण्याचा निवडणुकीत आणि निवडणुकीच्या नंतरही आमचा प्रयत्न राहिला.
केवळ पराभवाच्या नंतर आभाराची बैठक न होता पराभवाच्या आभाराची आणि विधानसभेच्या तयारीची बैठक असं संबोधून मी बैठक घेतली. अशोकरावजी चव्हाणांच्या नेतृत्वात महायुतीने नऊच्या नऊ जागा नांदेड जिल्ह्यातल्या जिंकल्या पाहिजे याच्यासाठीच आमचा प्रयत्न राहील. कार्यकर्त्यांनी एक दुसऱ्याचं उणे दोन न काढता झालेल्या चुकाचं आत्मपरीक्षण करून पुन्हा विधानसभेसाठी एक दिलानं कामाला लागावं अशी विनंती मी सर्व पदाधिकाऱ्यांना केली.
मागील निवडणूक मागील निवडणुकीमध्ये या ठिकाणी स्थानिक शिंदे गटाचे आणि राष्ट्रवादी जे आपल्या युतीमध्ये आहेत त्या गटाने आपल्या मतदारसंघामध्ये काम देखील केलेलं नाही, ते काही नाराज होते, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
त्यामुळे असं आहे, पक्ष एवढा मोठा आहे, एखादा कार्यकर्ता कदाचित नाराज झाला असेल, पण एखादा कार्यकर्ता नाराज झाला म्हणजे पक्षानेच काम केलं नाही असं म्हणणं चुकीचं होईल. जे कोण कार्यकर्ते नाराज होते त्यांनाही मी परत भेटणार आहे. निवडणुकीत भेटू शकलो नसेल पण आताही त्यांना भेटून पुढच्या याच्यामध्ये ते कसे कामात येतील त्याचा प्रयत्न करू.
येत्या निवडणुकीमध्ये जे दलित मुस्लिम आहेत त्यांना तुम्ही कशा पद्धतीने वळण्याचा प्रयत्न करणार?
विषय असा आहे की दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, त्यांना जर जिल्ह्याच्या विकासाची चिंता असेल तर त्यांना पण लक्षात येईल की बाबा जिल्ह्याचा विकास कोण करू शकतो. एखाद्या भावनेमध्ये जाऊन मतदान करणं वेगळं आणि एखाद्या वेळेस चूक झाली म्हणजे प्रत्येक वेळेस होते असं वाटत नाही.
त्याचप्रमाणे
काही बांधवांना संविधान बदलण्याची जी काही त्यांच्यापर्यंत मेसेज चूक पोहोचवला, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं होतं की परमेश्वर आला तरी संविधान बदलू शकत नाही. आजही त्या मताचे पंतप्रधान आहेत. लोकांना टीका करायचं असेल तर काही टीका करतात. काल मोदी साहेबांचा शपथविधी होताना संविधानाचं दर्शन घेऊन शपथविधी घेतला तर लोक म्हणाले नाटक केलं. मागच्या लोकसभेला मी होतो, मागच्या लोकसभेतही पंतप्रधान होताना मोदी साहेबांनी संविधानाची पूजा करून संविधानाचं दर्शन घेऊन शपथ घेतली. ज्याला काम करायचं नाही त्याला नावं ठेवायची अशी लोक नावं ठेवतात, परंतु संविधान बदलणार नाही याचा खुलासा मोदी साहेबांनी केलेला आहे. त्यामुळे एखाद्या निवडणुकीत रागात जरी कोणी काही केलं असेल तर पुढच्या निवडणुकीत हा राग कमी होईल असं मला वाटतं.
खासदार अशोक चव्हाण यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्या ठिकाणी मोदी साहेबांना भेटण्यासाठी गेले असता आभार मानताना त्या ठिकाणी नरेंद्र मोदी हे त्यांना
त्यामुळे एक आहे, तुम्ही पण असं आहे की आता मी छोटा कार्यकर्ता आहे, एवढी गर्दी आहे आणि एखाद्या पदाधिकाऱ्याकडे, प्रमुख पदाधिकाऱ्याकडे माझं चुकून लक्ष गेलं नाही, याचा अर्थ मी त्या पदाधिकाऱ्यावर नाराज आहे असा होत. त्याला त्याला कोणाला त्या व्हिडिओचा अर्थ काय काढायचा काढू द्या. अशोकराव चव्हाण एक ताकदीचा नेता आहे, त्याच मोदीजीने त्यांना सन्मानाने राज्यसभेवर घेतलेलं आहे. त्याच्यामुळे बाहेर कोण चर्चा करते याला फार महत्व नाही.
काय कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार यापुढे?
आव्हान हेच करणार आहे, माझ्या निवडणुकीत झालेल्या चुकीचं आत्मपरीक्षण करा आणि विधानसभेच्या निवडणुकीला जो कोणी उमेदवार भारतीय जनता पक्ष महायुतीचा असेल त्याच्या पाठीशी राहा.